नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वसई विरार महानगरपालिका भरती 2026 या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्या जाहिरातीचं विश्लेषण, कोणती पदे, पात्रता आणि संख्या काय आहे, इतर काही अजून काही गोष्टी आपण या ठिकाणी बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास झाला पाहिजेत, केला पाहिजेत, कारण सरकारी नोकरी मिळवणं हे आपलं आद्य कर्तव्य या ठिकाणी या वयात पार पाडणं आणि आपल्या अभ्यासाशी प्रामाणिक राहणं याकरता ह्या ज्या संधी येतात त्या संधी हातनं सुटल्या नाही पाहिजेत. त्याकरता तुम्ही प्रयत्न निरंतर करत राहा जोपर्यंत आपलं स्वप्न साकार होत नाही तोपर्यंत. तत्पूर्वी इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती विद्यार्थी मित्रांनो, आता जी न्यायालयीन भरती आहे त्या न्यायालयीन भरतीबाबत दोन बॅच आहेत, शिपाई आणि क्लर्कसाठी. विद्यार्थी मित्रांनो, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांपर्यंत हे स्पर्धा परीक्षेचं शिक्षण पोहोचावं म्हणून ह्या बॅचची फी या ठिकाणी कमीत कमी ठेवलेली आहे, कारण गावखेड्यातला विद्यार्थी त्याचंही सरकारी नोकरी मिळवण्याचं स्वप्न साकार झालं पाहिजेत आणि यामध्ये त्याला हे मार्गदर्शन मिळालं पाहिजेत आणि त्याची आर्थिक चणचण या ठिकाणी विचारात घेता, आर्थिक अडचण विचारात घेता ही बॅचची फी जी काय आहे ती कमीत कमी ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. शिपाई पदभरतीची जी काय बॅच आहे त्याची फी 99 रुपये आहे, फक्त 99 रुपये, आणि क्लर्कची आहे ती 499 रुपये आहे. तज्ज्ञ आणि नामवंत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ह्या बॅच आपण रेकॉर्डेड बॅच विद्यार्थ्याला देऊ केलेल्या आहेत. ही बॅच घेण्यासाठी 9226016161 या नंबरवरती तुम्ही संपर्क करा आणि तुम्हाला जर काय अडचण आली तर त्या नंबरवरती कॉल करून माहिती विचारून त्यानंतर तुम्ही बॅच घेऊ शकता. आपण जाऊया पुढे. जी काय आपल्याला पाहायला मिळते वसई विरार महानगरपालिकेची जी काय 23/1/2026ला ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे आणि प्रसिद्ध झाल्यानंतर त्याची डिटेल आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा, 15 वित्त आयोग राष्ट्रीय क्षय दूरीकरण कार्यक्रम NTEP अंतर्गत ठोक मानधनावरील रिक्त पदे कंत्राटीने भरण्याबाबत ही जाहिरात या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, हे यामध्ये काय सांगितलंय की जी काय पद आहेत ती पद या ठिकाणी आपण बघूया. बालरोग तज्ञ, त्यानंतर सात रोग तज्ञ, त्यानंतर शहर गुणवत्ता कार्यक्रम समन्वयक, त्यानंतर पूर्णवेळ वैद्यकीय अधिकारी, अर्धवेळ वैद्यकीय अधिकारी, वैद्यकीय 15 वित्त आयोगानुसार MBBS आणि त्यानंतर MBBS उमेदवार न मिळाल्यास BAMS तात्पुरती नियुक्ती या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर ही तक्ता अ मधली झाली, तक्ता ब मधली स्टाफ नर्स, स्टाफ नर्स स्त्री, 15 वित्त आयोग आणि त्यानंतर औषध निर्माता, राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम, प्रयोगशाळा तंत्रज्ञ आणि सहाय्यक कार्यक्रम सहाय्यक, त्यानंतर बहुउद्देशीय आरोग्यसेवक पुरुष, अशा पद्धतीने या ठिकाणी ही पद आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता यामध्ये सुद्धा अर्ज करण्याची जी तारीख आहे 2/2/2026 ते 6/2/2026 रोजी सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत वसई विरार शहर महानगरपालिका मुख्य कार्यालय तळमजला यशवंत नगर येथे प्रत्यक्षात बाय हँड किंवा टपालाने कुरिअरने सादर करण्यात यावेत असं या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता त्यानंतर सुद्धा देखील आपण काही महत्वाच्या बाबी या ठिकाणी बघणार आहोत. वसई विरार महानगरपालिका राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान अंतर्गत या ठिकाणी 15 वित्त आयोग जो आहे त्यामध्ये राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम अंतर्गत करार तत्वावर ठोक मानधनावर तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने म्हणजे 11 महिन्याची या ठिकाणी तुमची निवड केली जाणार आहे. त्यामध्ये इच्छुक व पात्र उमेदवारांनी या ठिकाणी अर्ज करायचे आहेत. त्यासाठी अर्ज जे काय आहे ते अर्ज 2 फेब्रुवारी 2026 ते 6 फेब्रुवारी 2026 पर्यंत या ठिकाणी तुम्हाला अर्ज दाखल करायचे. वेळ देखील खूप कमी या ठिकाणी दिलेला आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, वैद्यकीय जी काय आहे जी पात्रता आहे ती पात्रता मी तुम्हाला थोडक्यात लगेच सांगतो. आता जी काय भरती करण्यात येणार आहे त्याची पात्रता मी तुम्हाला या ठिकाणी घेऊन जात आहे. पात्रता बघण्यासाठी बघा, पात्रता जास्त वेळ तुमचा घेणार नाही. बालरोग तज्ञ जो काय आहे तो MD Ped DCH बघा NDB MMC range यामध्ये तो असावा. वय मर्यादा 70 वर्षापर्यंत असेल तरी तो चालणार आहे. पगार आहे 75,000 रुपये. सात रोग तज्ञ याची एकच जागा आहे, ती पण खुल्यासाठी आहे. आणि यामध्ये एनी मेडिकल ग्रॅज्युएट, कोणतंही मेडिकल ग्रॅज्युएट असणं आवश्यक आहे. त्यामध्ये MBBS असेल, BDS असेल, आयुष असेल. बघा 70 वर्ष वयापर्यंत वयोमर्यादा आहे, 35,000 रुपये पेमेंट आहे. शहर गुणवत्ता कार्यक्रम या पदासाठी एनी मेडिकल ग्रॅज्युएट, कोणताही मेडिकल ग्रॅज्युएट असेल तरी चालेल, काय अडचण नाही. वय जे आहे ते 38 वर्ष आणि राखीव जर असेल तर 43 वर्ष वयापर्यंत तो अर्ज दाखल करू शकतो. 35,000 रुपये पेमेंट असणार आहे. पूर्णवेळ वैद्यकीय अधिकारी यामध्ये सुद्धा MBBS with MCI registration, MMC registration असलेला या ठिकाणी 10 जागा आहेत. त्यामध्ये 70 वर्षापर्यंत वयोमर्यादा आहे आणि 75,000 रुपये तुम्हाला या ठिकाणी पेमेंट मिळणार आहे. त्यानंतर अर्धवेळ वैद्यकीय अधिकारी जो आहे तो MBBS with MCI same, याचं जे काय आहे क्वालिफिकेशन सेम आहे. बघा कोणाकोणाचं वैद्यकीय अधिकारी MBBS 15 वित्त आयोग, वैद्यकीय अधिकारी अर्धवेळ वैद्यकीय अधिकारी MBBS NUHM यामधील आणि पूर्णवेळ वैद्यकीय अधिकारी MBBS NUHM. आता यामध्ये जे काही क्वालिफिकेशन आहे, पात्रता MBBS with MCI registration, MMC registration हे तिन्हीसाठी एकच असणार आहे. बघा त्यानंतर MBBS उमेदवार न मिळाल्यास त्याचं BAMS असेल तरी चालेल आणि सर्वांची वयोमर्यादा आहे ती 70 वर्ष वयोमर्यादेपर्यंत या ठिकाणी आहे. त्यानंतर यामध्ये राखीव जो काय आहे प्रवर्गासाठी 43 वयापर्यंत अर्ज दाखल करू शकतो. 25 यामध्ये जे काय पेमेंट आहे ते अर्धवेळ वैद्यकीय अधिकारी जो आहे त्याला 30,000 आहे आणि इतरसाठी 75,000 रुपये असणार आहे. त्यानंतर स्टाफ नर्स यामध्ये सुद्धा तुम्हाला सांगतो 6 पद आहे. त्यामध्ये शैक्षणिक अर्हता GNM BSc nursing असलेला या ठिकाणी उमेदवार अर्ज दाखल करू शकतो. महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी आवश्यक आहे. वयोमर्यादा 38 ते 43 वयोमर्यादापर्यंत, ओपनसाठी 38, इतर प्रवर्गासाठी 43 वयापर्यंत. पगार आहे तो 34,800 रुपये.
त्यानंतर स्टाफ नर्स 15 वित्त आयोग यामध्ये सुद्धा सेम क्वालिफिकेशन आहे, सेम वयोमर्यादा आहे, पगार सुद्धा 20,000 रुपयापर्यंत आहे. औषध निर्माता एकच पद आहे, D pharma B pharmacy with MPC registration असणं आवश्यक आहे. वयोमर्यादा सेम आहे, खुल्यासाठी 38 आणि इतर प्रवर्गासाठी 43, 20,800 रुपये वेतन आहे. त्यानंतर औषध निर्माता सेम आहे, काही सुद्धा बदल नाही, फक्त पगार 17,000 रुपये आहे. प्रयोगशाळा सहाय्यक जे आहेत 3 पद आहेत, त्याच्यासाठी पात्रता BSc with DMLT, वयोमर्यादा सेम, ओपन 38, इतर प्रवर्गासाठी 43, 18,700 रुपये पेमेंट असणार आहे. त्यानंतर सहाय्यक कार्यक्रम जो आहे त्याची एकच जागा आहे आणि पात्रता विद्यापीठातील कोणत्याही शाखेतील पदवी परीक्षा उत्तीर्ण, शासनमान्य संस्थेची मराठी इंग्रजी टायपिंग असणं आवश्यक आहे. 30-40 वयोमर्यादा सेम, 38 ओपन साठी, इतर प्रवर्गासाठी 43, 18,000 रुपये पेमेंट असेल. बहुउद्देशीय आरोग्य सेवकसाठी 15 वित्त आयोगामधून 37 जागा आहेत, त्यासाठी 12वी सायन्स असणं आवश्यक आहे. Paramedical basis training course or sanitary inspector course असणं आवश्यक आहे. त्यानंतर बहुउद्देशीय आरोग्य सेवक या कामकाजाचा अनुभव असल्यास त्याला प्राधान्य देण्यात येणार. वयोमर्यादा जी आहे ते ओपनसाठी 38, इतरांसाठी 43, 18,000 रुपये पेमेंट असणार आहे. सगळ्यात महत्वाचं आता पुढे बघूया, जी काही वयोमर्यादा ठरवून देण्यात आली त्याच्यामध्ये 70 वर्ष वयाच्या आणि 60 वर्ष वयापेक्षा अधिक वयाच्या उमेदवारांनी जिल्हा चिकित्सक यांच्याकडून प्राप्त केलेले शारीरिकदृष्ट्या मानसिकदृष्ट्या सक्षम असल्याचे प्रमाणपत्र तुम्हाला जोडणं आवश्यक आहे. आता ती जी आहे ते ज्यांना पेमेंट 60, 65, 70 पर्यंत आहे अशांसाठी 70 वयोमर्यादा आहे बघा. आणि 11च महिन्याचं टेंडर आहे, 11 महिनेच तुम्हाला या ठिकाणी जॉब असणार आहे. अर्ज भरण्याबाबत सूचना काय दिलेल्या आहेत, उमेदवारांनी स्वतःचे नाव, माध्यमिक शाळा प्रमाणपत्र अचूक नोंदवणे आवश्यक असणार आहे. ते पण आपण या ठिकाणी ज्या काही सूचना आहेत त्या थोडक्यात बघूया. बघा, तुम्हाला 10वीचं प्रमाणपत्र जोडणं आवश्यक राहील, ते नावासाठी, माध्यमिक शाळा प्रमाणपत्र, जन्मतारीख त्यासाठी ते आवश्यक राहील. अर्ज करीत असणारी अर्जदार जर विवाहित असेल तर विवाह नोंदणी प्रमाणपत्र त्याला सादर करणं आवश्यक असेल. स्वतःचा वैध ईमेल ID, पर्यायी ईमेल ID आणि चालू भ्रमणध्वनी मोबाईल क्रमांक तुम्हाला त्यामध्ये नमूद करणं आवश्यक राहील. जातीचा तपशील जर असेल तर जातीचं सर्टिफिकेट लागेल, त्याचा तपशील सुद्धा तुम्हाला अचूकपणे नमूद करायचा आहे. सध्याचा पत्ता आणि कायमस्वरूपी पत्ता हा सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचा आहे. आता त्यानंतर अनुभव जी काय आहे, अनुभव तो तुम्हाला सुस्पष्ट नमूद करायचा आहे. तुम्ही जे अर्ज करणार त्याच्यामध्ये कुटुंबाचं प्रमाणपत्र, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र तुम्हाला देणं आवश्यक आहे. निवड प्रक्रिया जी आहे ती निवड प्रक्रिया या ठिकाणी उमेदवाराची निवड करायची शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार करण्यात येणार आहे. बघा, गुन्हा अर्जामधील गुणवत्तेनुसार गुणांक पद्धतीने तुमची निवड प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. बघा, गुणांकनमध्ये थेट मुलाखत होईल तुमची, त्यामध्ये तुम्हाला सब्जेक्ट नॉलेज 10 मार्क, रिसर्च आणि academic knowledge 10 mark, leadership quality 10 mark, administrative ability 10 mark, experience 10 mark, त्यानंतर टोटल एक्सपिरियन्स 10 मार्क, अशी 50 गुणांची तुमची एकूण मुलाखत होईल. गुणांकन पद्धती ही उपरोक्त थेट मुलाखतीमधील पदाव्यतिरिक्त इतर पदांकरता गुणांकन पद्धतीनुसार निवड प्रक्रिया खालील प्रमाणे असेल. आता जी काय आहे ती मुलाखत झाल्यानंतर गुणांकन पद्धतीनुसार जी काय आहे ती पदासाठी आवश्यक क्वालिफाईंग एक्झाम मधील गुण अंतिम वर्षाच्या गुणांच्या आधारे त्या ठिकाणी तपशील 50% प्रमाणे प्रोपोरेशन काढावे लागेल आणि 60% गुण प्राप्त असल्यास त्याचे 50% प्रमाणे या ठिकाणी ही पद्धत त्या ठिकाणी असणार आहे. 50 गुण अधिकतम गुण जे काय आहेत त्यासाठी. त्यानंतर पदासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हतेपेक्षा अधिक शैक्षणिक अर्हता असल्यास त्यामध्ये तुम्हाला गुण या ठिकाणी देतील असे 20 गुण आणि एकूण त्यानंतर संबंधित पदाशी निगडीत अनुभव जर असेल त्यासाठी 30 गुण या ठिकाणी असणार आहेत. अशी 100 गुणांसाठी तुमची ही गुणांकन पद्धती असेल आणि त्यानुसार तुमची निवड या ठिकाणी पाहायला मिळेल. बघा, त्यानंतर अशा पद्धतीनं अर्जाचा नमुना या ठिकाणी दिलेला आहे. त्यामध्ये बघा, आयुक्त विषय वसई विरार महानगरपालिका, तुमचं नाव मराठी इंग्रजीमध्ये असेल, पत्रव्यवहाराचा संपूर्ण पत्ता, जन्मतारीख, शैक्षणिक अर्हता आणि अनुभव या ठिकाणी आहे. परत जातीचा प्रवर्ग आहे. बरं, आपण ज्या पदाकरता या ठिकाणी तुमच्यावरती काय गुन्हा वगैरे दाखल असेल त्याची नोंद सुद्धा या ठिकाणी करायची आहे. अर्जासोबत तुम्हाला काय द्यायचंय सगळ्यात महत्वाचा हा मुद्दा बघा, शाळा सोडल्याचा दाखला, शैक्षणिक पात्रता गुणांक 10वी 12वी पदवी हे सर्टिफिकेट तुम्हाला द्यावं लागेल. Maharashtra medical council, Indian medical council आणि संबंधित नोंदणी प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, रहिवासी दाखला, अनुभवाचा दाखला, जातीचा दाखला, जात वैधता प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल आणि आधार कार्ड, पॅन कार्ड हे डॉक्युमेंट तुम्हाला जोडणे आवश्यक आहे. सगळ्यात महत्वाचं हे लक्षात ठेवा. अशा पद्धतीने परत नंतर लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र सुद्धा तुम्हाला जोडणे आवश्यक असणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला अर्ज दाखल करायचा आहे आणि तुम्हाला या ठिकाणी वसई विरार महानगरपालिकेमध्ये जी काय भरती या ठिकाणी निघालेली आहे ती 11 महिन्याची कंत्राटी स्वरूपाची भरती आहे. त्यामध्ये सहभागी व्हायचं असेल तर मी आता सांगितलेल्या गोष्टी लक्षात घ्याव्या लागतील. डॉक्युमेंट सांगितले त्याप्रमाणे डॉक्युमेंट सुद्धा तुम्हाला आवश्यक असणार आहेत. बघा, सुवर्ण संधी आलेली आहे. मेडिकल ज्या विभागामध्ये मेडिकल विभागामध्ये ज्यांनी शिक्षण घेतलंय अशांसाठी सुवर्ण संधी असेल. परत टायपिंग ज्याचं झालंय त्याच्यासाठी या ठिकाणी सुवर्ण संधी आहे. लाभ घ्या सुवर्ण संधीचा. 11 महिने तुम्हाला जॉब केल्यानंतर तुम्हाला अनुभव सर्टिफिकेट सुद्धा मिळेल. त्या बेसवरती पुन्हा तुम्हाला कुठे ना कुठे चांगल्या पगाराची नोकरी या ठिकाणी मिळेल. त्याकरता अगोदर या ठिकाणी तुम्हाला जॉईन करावं लागेल. या ठिकाणी भेटूया पुढील अपडेटमध्ये. तुर्तास या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.